की लोकार्पणाच्या कार्यक्रमात आमदार खासदारांच्या उपस्थितीत एका विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच, आदर्श गावच्या लोकनियुक्त सरपंच आणि विशेष म्हणजे मागासवर्गीय महिला बौद्ध समाजाच्या सरपंच यांनी सुनावले खडे बोल. विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये त्या महिलेचं नाव, सरपंच महिलेचं नाव त्यामधून गहाळ केलं. त्या महिलेने या अगोदर सुद्धा अशा विकास कामामध्ये त्यांचं नाव सरपंचपदी असताना सुद्धा बौद्ध महिलेचं नाव गहाळ केल्याचं त्या ठिकाणी त्या महिलेनं आपल्या मतातून व्यक्त केलं. विशेष म्हणजे आणखी जे काही त्या या मतदारसंघामध्ये आहे, तर स्थानिक त्या वरोड बकालच्या ठिकाणी जे डायलिसिस सेंटर आहे त्या डॉक्टरच्या विषयी वेदना जे होत्या ते व्यक्त केल्या आणि इतरही काही समस्या त्यांनी दिलखुलास मांडल्या. एकदम सडेतोड त्या ठिकाणी त्यांनी ते जे जे आहे सत्य ते मांडलं. बौद्ध महिला सरपंच असल्यामुळेच माझं नाव यामधून डावलल्याचा खेद त्यांनी व्यक्त केला आणि अशा प्रकारचं जर होत असेल तर याला कोणता विकास म्हणायचा, असे खडे बोल चालू कार्यक्रमामध्ये, लाईव्ह कार्यक्रमामध्ये आमदार खासदारांच्या उपस्थितीत आमदारांना त्या महिलेने सुनावले. ती महिला प्रतिभाताई इंगळे यांनी खडे बोल सुनावल्यामुळे नंतर त्यांना तिथं भाषणासाठी थांबवण्यात आलं. त्यांच्याकडून माईक घेण्याचे आदेश देण्यात आले होते. अशा त्यांच्या बोलण्यावरून, त्या प्रतिभाताई इंगळे यांच्या बोलण्यावरून, सरपंच प्रतिभाताई इंगळे यांच्या बोलण्यावरून जाणवलं. तर त्याचं स्पष्टीकरण देताना त्या जो बौद्ध महिला सरपंच आहेत त्यांनी जे दुःख व्यक्त केलं की माझं नाव यामधून, मी मागासवर्गीय असल्यामुळे, मी महिला असल्यामुळे माझं नाव यामधून गहाळ केलं, मात्र याला उत्तर देताना अशा फालतू गोष्टीकडे मी लक्ष देत नाही. म्हणजे त्या महिलेच्या त्या प्रकरणाला, त्या महिलेच्या त्या भाषणाला, त्या महिलेच्या त्या दुःखाला, मागासवर्गीय महिलेच्या दुःखाला फालतू म्हणून या लोकप्रतिनिधीने हा विषय अशा प्रकारे बगल केला. पहा ही सविस्तर बातमी आमच्यासोबत IB7 न्यूजवर आणि त्या संदर्भात सोशल मीडियावर सामाजिक कार्यकर्ता ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने यांनी सामाजिक माध्यमावर फेसबुकवर अशा प्रकारची पोस्ट केली, ते पण आपल्याला ऑडिओच्या माध्यमातून. या संदर्भात सोशल मीडियावर भाऊ भोजने ज्येष्ठ पत्रकार समाजसेवक भाऊ भोजने असं म्हणतायत की असं पाहिजे खडकन आणि धडकन. आज वरुड बकाल येथे आमच्या खासदार आणि आमदारांना एका महत्त्वपूर्ण पुलाचं उद्घाटन केलं. त्यावेळी सरपंचबाईंनी आपले नाव बोर्डावर नाही ह्याची खंत व्यक्त केली आणि तिथेच मी मागासवर्गीय आहे म्हणून नाव टाकले नाही असा आरोप केला. ह्यावर आमदारांनी आपल्या विद्वत्तेचे तारे तोडलेत व सरपंच बाईला बोलू न देता तिचे भाषण थांबविले. सरपंच हे पद या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या आमदार खासदारापेक्षा खूप महान पद आहे, परंतु गावकऱ्यांनी निवडून दिलेला तो सुद्धा लोकसेवक आहे. त्याचं नाव आहे म्हणून ते पदही तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यातही ती महिला आहे आणि मागास समाजाची आहे. समजदारीनं सरपंचांच्या मताचं समर्थन करून त्या बोर्डावर सरपंचाचे नाव टाका असे म्हणाले असते तर वेळ निभावून घेऊन समजदारीचं प्रदर्शन झालं असतं. आमदारांना पुन्हा हाती माईक घेऊन सरपंचाला समाजात विष पेरणे, खालच्या दर्जाचं राजकारण करणे असे म्हणून एका मागासवर्गीय समाजाच्या महिला सरपंच पदाला अपमानित करणे हे एका आमदाराचं सुसंस्कृत असंस्कृतपणा का समजू नये? सरपंच महिलेला भाषण करताना थांबविणे ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मुस्कटदाबी नव्हे काय? आज याच कार्यक्रमात शांताराम दाने हे जिल्हा नेते बसलेले आहेत. संग्रामपूरच्या आमसभेमध्ये त्यांनी एक प्रश्न विचारला असता आपण ह्या माणसाला सभेतून हाकलण्याची भाषा करून सभेत अपमानित केले होते. आज पुलाखालून लय पाणी गेलंय म्हणून शांताराम भाऊ शांततेनं बसलेले आहेत. आताही शांताराम भाऊची राजकीय मजबुरी असेल कदाचित, शांतारामजी लोकप्रतिनिधी नव्हते म्हणून, परंतु सरपंच मात्र गावचा प्रथम नागरिक आहे असे भाऊने या संदर्भात सोशल मीडियावर आपली टिप्पणी केली आहे. तर बघा, हे मुस्कटदाबी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मुस्कटदाबी तर नव्हे ना? सरपंच महिला आणि मागासवर्गीय यांचा भर सभेमध्ये माईक घेणे आणि त्यांची फालतू, त्यांच्या या भाषणाला, त्यांच्या या आरोपाला फालतू म्हणणे हे एका लोकप्रतिनिधीचं काम आहे काय?
आहे. आमदार साहेबाच्या परिश्रमामुळेच आपल्याला हे पूल लाभलेला आहे आणि ही आज आपल्या गावाची शान आहे. सर्व गावाच्या वतीने मी या पुलासाठी स्पेशली आमदार साहेबांचे आभार मानते. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे डायलिसिस सेंटर सुद्धा आपल्या गावात उभारलेलं आहे. पण सर, खंत अशा गोष्टीची आहे, डायलिसिस सेंटर तर आहे पण तिथे डॉक्टर्स तिथं कमी आहे. बऱ्याचशा लोकांची तिथं अडचणी येतात.
दोन आले आपल्याला.
दोन आलेली आहेत. काही लोकांचं गावातूनही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. डॉक्टर लोकांना पण सहकार्य पाहिजे, तसं आपलंही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. कुठंतरी ते त्रासतात त्या गोष्टीला, म्हणूनही तिथे तरी कमी कमी डॉक्टर येत असतील किंवा ते यायला इथं नाकारत असतील, हा भाग वेगळा आहे. पण मला असं वाटते मागच्या आपण पुलाचं जे उद्घाटन केलं होतं अपर्णाताईच्या हस्ते, त्यावेळेस सुद्धा सरपंचाचं कुठेच नावाचा उल्लेख झालेला नव्हता की बा गावचे सरपंच या नात्यानं, जसं त्यानिमित्तानं तुम्हाला ग्रामपंचायतचे ठराव लागतात, आमच्या सह्या लागतात, प्रस्ताव आमचे असतात, पण कुठंतरी सरपंचाचं नाव असो असं मला स्वतःच काय पण माझ्या गावकऱ्यांना सुद्धा असंच वाटते साहेब की बा कुठेतरी तिथं सरपंचाच्या नावाचा उल्लेख हा झाला पाहिजे. आणि आज सुद्धा तसंच झालं. मला असं वाटते की बा कुठंतरी माझ्या जातीचा उल्लेख होत आहे का इथे, की मी एससी महिला असल्यामुळे होत आहे का, असं तर काही वाटत नाही का? कारण कुठेतरी मला त्या गोष्टीची खंत वाटते. साहेबांनी विकास केला योग्य आहे, पण विकास म्हणजे हा शाश्वत विकास नाही साहेब. विकास म्हणजे नाल्या, रस्ते किंवा दवाखाने हा विकास नाही. पण कुठेतरी आपल्या मतदारसंघातल्या महिलेची कुठेतरी नाराजी होत आहे का बा आपल्या इथे? हे जर असं जर होत असेल की कुठेतरी जात माझी जर आडवी येत असेल तिथे, तर त्या गोष्टीचा मला खूप खंत वाटत आहे, खूप खूप खंत वाटत आहे त्या गोष्टीची मला. तुम्ही आले इथं, माझ्या गावात एवढं काम आणलं त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे, गावाच्या वतीने आभारी आहे. आणि मला इथं दोन शब्द बोलायची तुम्ही संधी दिली आणि याच्या पुढेही मला बोलायचं आहे, पण तुम्ही मला थांबवता, काही हरकत नाही. धन्यवाद सर, दोन शब्द बोलायची मला संधी दिली. Thank you. याच्या आधी पुलाचं उद्घाटन झालं होतं, 1 कोटीचा पूल होता. अपर्णाताई तिथे उद्घाटनासाठी आल्या होत्या. मला वाटते साहेबांना वेळ नव्हता, त्याच्यामुळे ताई आल्या होत्या. ताईंचं सुद्धा गावाने स्वागतच केलं साहेब. आणि आज सुद्धा गावाच्या वतीनं मी प्रथम नागरिकच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं सरांचं स्वागत करते आणि जाधव सरांचं सुद्धा स्वागत करते. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सरांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी बुद्धाचरणी प्रार्थना करते मुख्यमंत्री साहेबांना.
काय असतं की विकास कामामध्ये नाव असलं काय नसलं काय या विषयाला फार महत्व नसते. ज्या गावाचा एवढा 25 कोटी रुपयांचा विकास होतो आहे त्या गावाच्या फालतू गोष्टींना मी कधी ध्यान देत नाही. एखाद्या वेळेस नाव फुटते, एखाद्या वेळेस फुटत नाही, एखाद्या वेळेस घेतलं जाते, एखाद्या वेळेस राहते. पण त्याचा अर्थ काही चुकीचा काढायचा आणि आपल्या पद्धतीनं तो एक त्या पद्धतीनं प्रचार करायचा, मला वाटतं हे अतिशय, मी त्याला शब्द वापरू शकत नाही की कोणत्या प्रकारचं राजकारण आहे. मला वाटतं या मतदारसंघासाठी योग्य नाही. यापुढे बोलताना आपण काळजी घेतली पाहिजे. आपण प्रत्येक गावामध्ये, बऱ्याच गावामध्ये सरपंच आहेत आणि सरपंचाची मर्यादा आणि त्यांची काम करण्याची किती आहे ते आम्हाला माहिती असते. शेवटी खासदार आणि आमदार यांनी कामं आणल्यानंतर कोणाचं नाव टाकलं का नाही टाकलं का याला महत्व नाही.